seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक डिप्रेशन तयार होत असून ते पूर्व भारताकडे किंवा थोडं उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. त्याचा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होणार नाही. दरम्यान अरबी समुद्रातून खेचले जात असलेल्या वाऱ्यांमुळे पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे दक्षिण भारतावर थोडा पाऊस वाढू शकतो, परंतु महाराष्ट्रातला पाऊस आता कमी होणार आहे. सध्या अरबी समुद्रात कोणत्याही प्रकारचं वादळाचे संकेत नाहीत. बंगालच्या उपसागरात पुढील अठ्ठेचाळीस तासात थोडा प्रभाव एका वेलमार्क लो प्रेशर आणि डिप्रेशनचा असण्याची शक्यता आहे. मान्सून जरी प्रगती करत असला तर तो फार प्रगती करेल असं सध्या वाटत नाही, कारण आता पावसाचं प्रमाण उघडणार आहे. परंतु थोडं पूर्व भारताकडून अजून पुढे सरकण्यासाठी वातावरण आहे आणि महाराष्ट्रही तो कव्हर करू शकतो पुढील दोन दिवसामध्ये असा अंदाज आहे. भारतीय हवामान खात्याने सत्तावीस तारखेला प्रसिद्ध केलेल्या माहितीनुसार भारतीय हवामान खात्याने मान्सून संदर्भात दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ या भागात अतिवृष्टीचे संकेत दिले आहेत. मात्र जूनमध्ये पावसाची परिस्थिती काय असू शकते याविषयीचा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात आला आहे. तर जूनमध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाचं प्रमाण अधिक राहील, गडचिरोलीत पावसाचं प्रमाण अधिक राहील, इतरत्र नॉर्मल पाऊस राहील किंवा थोडा नॉर्मलपेक्षा जास्त पाऊस राहू शकतो असा अंदाज आहे. म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाजच या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. आपण जर I am डीच्या वेबसाईटला बघितलं तर या ठिकाणी जून महिन्यामध्ये एकशे आठ टक्के पाऊस पडण्याचा अंदाज आणि तोही अबव नॉर्मल म्हणजे सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने व्यक्त केला आहे. सध्या पावसाळी क्षेत्र हे थोडं गुजरातवर तयार झालेलं आहे या ठिकाणी आणि त्याचा थोडा म जर महाराष्ट्राकडे सरकलं तर उत्तर महाराष्ट्रात परिणाम होईल, परंतु तसं जर बघितलं तर महाराष्ट्रातला पाऊस आता बऱ्यापैकी उघडलेला आहे. थोडं पावसाळी वातावरण हे केरळ कर्नाटकच्या आजूबाजूने अरबी समुद्रात आहे आणि एक वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात सक्रिय आहे. अन्यथा कुठली सिस्टम अस्तित्वात नाही आणि बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही केवळ अठ्ठेचाळीस तास राहील असा हवामान खात्याचा दावा आहे आणि आपण त्याशी सहमत आहोत. मात्र या विभागात थोडं पावसाळी प्रमाण जास्त राहण्याची शक्यता आहे आणि कोकण किनारपट्टीला एक पाऊस असेल, त्यामुळे महाराष्ट्रात आज पावसाची नोंद होईल.
एक वादळी सिस्टम या भागात असल्यामुळे थोडा या पूर्व भारतात पाऊस होईल. उद्या विदर्भाच्या काही भागात, मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये थोडं पावसाळी प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं, कारण पूर्व भारताकडे गेलेल्या वादळी सिस्टमला जो काही बाष्पाचा पुरवठा अरबी समुद्रातून होतोय त्यामुळे ही पावसाळी परिस्थिती असणार आहे. एकतीस तारखेला मात्र महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव संपण्याची शक्यता आहे. गोंदिया गडचिरोलीत थोडं फार पावसाळी प्रमाण राहू शकतं. एक तारखेपासून महाराष्ट्रात कोकण वगळता पाऊस होणार नाही. दोन तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. तीन तारखेला थोडं विदर्भात आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढू शकतं तुरळक स्वरूपात. तीच परिस्थिती चार तारखेला असू शकते, तीच परिस्थिती पाच तारखेला असू शकते. आणि हा जो पाऊस होणार आहे तो कुठे होणार आहे? अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळचा काही भाग आणि परभणीचा पूर्व भाग, याच्या पलीकडे पाऊस होणार नाही. सहा तारखेपासून थोडं पुन्हा पावसाळी वातावरण किंवा ढगाळ वातावरण महाराष्ट्रात वाढू शकतं. सात तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता राहू शकते, परंतु अतिशय हलक्या मान्सून सरी होतील. आज महाराष्ट्रातला पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल, मात्र महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे दक्षिण कोकण असेल, मराठवाड्याचा भाग असेल, थोडं पश्चिम विदर्भ असेल, या ठिकाणी पाऊस होईल. मध्य महाराष्ट्रातही थोडा अहिल्यानगर वगैरे भागात पाऊस असू शकतो. उद्या तीस तारखेला महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होईल, पण मी जे म्हणालो अकोला, अमरावती किंवा वाशिम, हिंगोली किंवा थोडंफार नांदेडच्या भागात पाऊस असू शकतो, बीड, अहिल्यानगरच्या भागात असू शकतो, थोडा सोलापूर, लातूरच्या भागात असू शकतो. एकतीसला पाऊस उघडणार आहे, थोडा गोंदिया, गडचिरोलीत आणि दक्षिण कोकणात शक्यता आहे. एक तारखेला थोडं कोकण किनारपट्टीला आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. दोन तारखेला विशेष पाऊस असणार नाही महाराष्ट्रामध्ये, कोकण किनारपट्टीला ढगाळ वातावरण. तीन तारखेला थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात वाढू शकतंय, पाऊस नाही. चार तारखेला थोडे मोकळे ढग राहतील महाराष्ट्रामध्ये, कोकणात थोडं पावसाळी पावसास अनुकूल ढग आहेत, विशेष पाऊस नाही. सहा तारखेला थोडा हलका शिडकावा किंवा मान्सून सरींची शक्यता महाराष्ट्रात आहे आणि हे वातावरण मान्सूनला पुढे सरकण्यासाठी पोषक आहे. सात तारखेला मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस महाराष्ट्रामध्ये पुन्हा अहिल्यानगर, बीड, वाशिम, हिंगोली, नांदेड, सोलापूरच्या काही भागात, धाराशिवच्या आणि पुणे, साताऱ्यामध्ये पाऊस होणार आहे. आठ तारखेला या भागात पाऊस असेल मेघगर्जनेसह. नऊ तारखेला महाराष्ट्रात हलका पाऊस असू शकतो, परंतु मेघगर्जनेसह हा पाऊस होणार असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा खंडाचा प्रभाव कमी होतो. दहा तारखेला वातावरण बदलायला सुरुवात होईल आणि थोडं दक्षिण भारतामध्ये पावसाळी प्रमाण वाढेल. अकरा तारखेलाही थोडं पश्चिम महाराष्ट्रात पाऊस असू शकतो, परंतु पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण पुन्हा बनण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे होऊ शकतं बारा तारखेनंतर पुन्हा भारतामध्ये मान्सून पुढे सरकेल आणि पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे पावसाचा जो प्रभाव होता महाराष्ट्रामध्ये, जी मुसळधार पावसाचे वातावरण होतं, हे मात्र या बारा दिवसात असणार नाही. आजपासून महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होणार आहे, परंतु मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात हलकी पावसाची हजेरी राहील. थोडा अकोला, अमरावती, बुलढाण्यात थोडा पावसाचा जोर राहू शकतो. मात्र आपण हेही बघतो तीस तारखेला पावसाचं प्रमाण तसं बऱ्यापैकी कमी होणार आहे. पूर्व विदर्भात थोडंफार पावसाळी नोंद होऊ शकते. एकतीस तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. एक तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता नाही. दोन तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता नाही. तीन तारखेला थोडं बीड, अहिल्यानगरमध्ये किरकोळ मान्सून सरी होऊ शकतात. चार तारखेला विशेष पावसाची महाराष्ट्रात शक्यता नाही. पाच तारखेला आत्ताच्या वातावरणानुसार विशेष पावसाची शक्यता महाराष्ट्रात नाही. सहा तारखेपासून हलक्या मान्सून सरी उत्तर महाराष्ट्र, विदर्भ अशा सुरू होऊ शकतात. याचं प्रमाण सहा तारखेला रात्री थोडं पश्चिम विदर्भात वाढू शकतं. सात तारखेला मात्र महाराष्ट्रामध्ये म्हणजे नाशिकसह मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, पुणे आणि सातारा, धाराशिव, सोलापूर, लातूर भागामध्ये पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. उशिरा हे पावसाळी वातावरण थोडं पश्चिम विदर्भाकडे आणि मराठवाड्याच्या उत्तर भागात सरकेल. आठ तारखेपासून मान्सून सरींना सुरुवात होऊ शकते महाराष्ट्रामध्ये आणि त्यामुळे नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा या भागात मान्सून सरी सुरू होतील. हेही वातावरण उशिरा रात्री विदर्भाकडे सरकेल. नऊ तारखेला मान्सून सरींची शक्यता काही विभागात आहे. पुणे, सातारा, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, दहा तारखेपासून महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे बघा कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या भागातून पावसाचं प्रमाण वाढू शकतं. अकरा तारखेला याच भागात थोडा पाऊस राहील. बारा तारखेला याच भागात थोडा पाऊस राहील. जो पाऊस आपण आता मे महिन्यामध्ये बघितलाय असा हा पाऊस नाही आहे. या मान्सून सरी आहेत. मान्सून सरी देखील अगोदर पाऊस जास्त झाल्यामुळे मध्यम पावसाचा प्रभाव दाखवतील असं दिसतंय. त्यामुळे लक्षात घ्या की फार कडकडीत असा महाराष्ट्रात पावसाचा खंड नाही आहे. त्यामुळे थोडं पावसाचं प्रमाण कमी अधिक होईल, परंतु शेतकऱ्यांना बऱ्यापैकी मशागतीला पाऊस वेळ देईल असं दिसतंय. काही विभागात मात्र पावसाचं सातत्य कायम आहे आणि पंधरा तारखेनंतर पावसाचं प्रमाण खूप वाढणार आहे जूनमध्ये देखील. त्यामुळे शेतकऱ्यांनी जसा वेळ मिळेल तसं आपले कामं उरकून घ्यावीत. पेरणीसाठी फार वाट बघू नये, नाहीतर पावसाच्या कारणामुळे पुढे पेरणी लांबू शकते. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.